अलीकडच्या काळात सर्वच क्षेत्रात बदल होत असला तरी आपला समाज अजूनही आपल्या जुन्या प्रथा परंपरांमध्ये गुरफटलेलाच दिसतो. अजूनही मुलींना लग्नाचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही, किंबहुना हुंडा पद्धत अस्तित्वात आहेच. केवळ काहीशी नकळत देवाणघेवाण बदलली असली तरी मागण्या मोठ्या आणि मुलींकडून असणाऱ्या अपेक्षांचे ओझे तर भयंकर असते. तिची उंची, जॉब करते की नाही, स्वयंपाक येतो की नाही, घर सांभाळून जॉब करणे अशा अनेक प्रश्नांच्या त्रासाला कंटाळलेल्या एकतीस वर्षीय स्मिताने लग्नासाठी म्हणा किंवा हुंड्यासाठी जमवलेल्या पैशातून तयार केलेले दागिने विकून आफ्रिका खंडातील सर्वात उंच आणि खडतर असलेले माउंट किलीमांजारो हे शिखर सर केले आहे.
नमस्कार, मी स्मिता दुर्गादास घुगे. मी सध्या पुण्यामध्ये राहते. माझं मूळ गाव आहे वाशिम इथलं पोहरादेवी. तर मी वंजारी समाजाची मुलगी आहे आणि नुकतंच मी किलीमांजारो शिखर सर केलं आणि तिथे पंच्याहत्तर फुटी मी तिरंगा फडकवला आहे. आणि त्याचबरोबर मी समाजाला एक संदेश दिला आहे की से नो टू डॉरी. आणि कारण त्याच्या मागे असं होतं की मी जे शिखर जे सर केलं आहे ते हुंड्याच्या पैशातून मी ते शिखर सर केलं आहे. त्यासाठी मला ही फॉर शी युनायटेड नेशनची जेंडर इक्वॅलिटी जे आहे संस्था ते सपोर्ट करत आहेत, त्यांना मी हे गोल समर्पित केले आहेत. तर खरं सांगायचं तर ही सुरुवात कशी झाली, तर ही सुरुवात झाली ती सव्वीस जानेवारी दोन हजार वीस कळसुबाई शिखर, जिथे माझं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड झालं. तिथे मी भारतीय राज्यघटना वाचून high range of book of world record केला आहे. दुसरं माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालं आहे ते सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस कोकणकडा, तिथे त्र्याहत्तर फुटी तिरंगा मी फडकवला आहे. त्याचं India book of world record झाला आहे आणि high range of book of world record झाला आहे. तर मी वंजारी समाजाची असल्यामुळे एकतर हुंडा मागायची खूप पद्धत होती. हुंड्याची जी हे होती मर्यादा होती ती वीस ते पंचवीस लाखापर्यंत होती आणि मी तेवढा हुंडा देऊ शकत नाही. आणि दुसरी एक गोष्ट होती ती उंची. माझी उंची पाच फूट दोन इंच आहे, पण प्रत्येक मुलाला पाच फूट सात इंच, पाच फूट आठ इंच, पाच फूट पाच इंच अशी हाईटवालेच मुली पाहिजे होत्या. तर ह्या दोन गोष्टींनी जवळजवळ हजार मुलांनी मला ह्या गोष्टीमुळं, ह्या कारणांमुळं नकार दिला की नाही, आम्हाला हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर मला ते गेले एक सहा सात वर्ष झालं खूप फ्रस्ट्रेशन होतं, खूप राग होता मनामध्ये आणि काही गोष्टींचं गिल्ट म्हणण्यापेक्षा नाही परिस्थिती तर नाही करू शकत. आणि त्याच्याच गोष्टींवर मला ते थोड्याशा गोष्टी बदलायच्या होत्या मला. आणि त्या गोष्टी बदलायच्या कारणामुळं मी आनंद सरांना फोन केला आणि सरांना म्हणलं, सर उंची वाढवण्यासाठी काय असेल? सरांनी मला सांगितलं की उंची वाढवण्यासाठी तर आता काही होऊ शकत नाही, पण हो कर्तृत्वाची न उंची नक्कीच वाढू शकेल.
खरं तर एव्हरेस्ट पण करू शकतो, पण माझी तेवढी प्रॅक्टिस नव्हती, मला तेवढं ज्ञान नव्हतं. तर मी आफ्रिकेतलं सगळ्यात उंच शिखर म्हणजे जगातलं चौथ्या नंबरचं शिखर आहे माउंट किलीमांजारो, ज्याची हाईट आहे एकोणीस हजार तीनशे एक्केचाळीस फूट. तर ते शिखराची मी उंचीची निवड केली आणि पंधरा ऑगस्ट रोजी सर करायचा मी निर्णय घेतला. आणि हे सर करत असताना पहिली गोष्ट तर येतो आपल्याला प्रॉब्लेम येतो तो पैशांचा. तर पैशांचा तर मी खरं तर मी स्वतः I T कंपनीत जॉब करते, मी स्वतः नाईट शिफ्ट केली आणि मी जॉब करून हे पैसे कमवले आहेत. मी कोणाकडेही आईवडिलांकडे किंवा इतर कोणाकडेही हे पैसे मागितलेले नाही आहेत. मी स्वतः जॉ जॉब केला आणि त्याच्यानंतरच हे पैसे मिळवलेत आणि त्याच पैशातून मी शिखर सर केलं. साडेतीन लाखापर्यंत माझं बजेट होतं, पण ते माझं बजेट साडेपाच लाखांपर्यंत गेलं. मग त्यावेळेस मी जे लग्नासाठी दागिने बनवत असतो आपण, ते मी मोडून त्या खर पैशातून मी हे पूर्ण केलं.
एवढेच नाही तर तेथे गेल्यानंतर तिने हुंडाविरोधी नारा देत तिच्या उंचीपेक्षाही आता कर्तृत्वाची उंची खूप मोठी झाल्याचं तिने दाखवून दिलं. मूळच्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे राहणाऱ्या स्मिता घुगे या काही वर्षांपासून पुण्यात स्थायिक आहेत.